नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण अगदी क्रिस्पी कुरकुरीत असा पदार्थ पाहणार आहोत. म्हणजेच काय, मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त आणि फक्त आपण रवा टाकणार आहोत, एक टोमॅटो आणि एक कच्चा बटाटा टाकून आपण अतिशय क्रिस्पी कुरकुरीत, जो लहान मुलांना अतिशय आवडणारा जो पदार्थ तुम्ही हा एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल, कारण लहान मुलं बाहेरचा पदार्थ खाणं विसरतील असा हा पदार्थ आपण आज पाहणार आहोत. चला तर असा हा क्रिस्पी कुरकुरीत आणि खुसखुशीत पदार्थ, अजिबात तेलकट न होणारा पदार्थ कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत एक वाटी इथं रवा घेतलेला आहे. आता हा रवा हा एकदम मोठा जरा थोडासा जाडसर रवा आहे, अगदी बारीक रवा घेतला तरी देखील चालू शकतं. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. आता एक टोमॅटो टाकणार आहोत आणि त्यानंतर एक कच्चा बटाटा, ज्याची बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता हे काही आपण ल-, सगळंच एकदम फिरवायला गेलो मिक्सर तर हे बारीक होणार नाही. त्याकरता काय केलेलं आहे, मी हा बटाटा जो आहे तो बटाटा फक्त मी कट करून घेतलेला आहे. म्हणजे बटाटा पण कट करून घेऊयात आणि टोमॅटो पण आहे ते देखील कट करून घेऊयात. आता हे सगळं आपण मिश्रण एकजीव करणार आहोत, म्हणजे या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. आता पूर्ण बटाट्याच्या मी बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. आणि मी टोमॅटोचे देखील मी काय केलेले आहेत, काप केलेले आहेत आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. चला तर त्यानंतर एक इंच इथं या आपण अद्रक टाकूया, नाही टाकलं तरी पण चालू शकतं, फक्त मिरची टाकूया. त्यानंतर इथं मिरची मी हिरवी टाकलेली आहे आणि बारीक अशी ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. एक अर्धा वाटी इथं पाणी आपण वापरू शकतो, अर्धा वाटी पाणी वापरायचं आहे आणि त्यानंतर असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं ह्याचं हे बॅटर तयार झालं पाहिजे. चला तर त्यानंतर आपण पुढचं प्रोसिजर पाहूया. त्यासाठी काय करायचं आहे, गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. आता या कढईमध्ये फक्त मी एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे टाकायचे आणि त्यानंतर मी इथं टाकलेलं आहे धनेपूड एक चमचा टाकलेले आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता काय करूया, हिरवी मिरची आपण अगोदरच टाकली होती त्यामुळे यामध्ये काही टाकायची काही गरज नाही, यामध्ये डायरेक्ट जर ती टाकली तरी पण चालू शकते. चला तर त्यानंतर मी इथं एक वाटी पाणी टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची, कारण एक वाटी आपला इथं रवा आहे त्याकरता आपण एक वाटी पाणी वापरायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, साखर एक अर्धा चमचा जरूर वापरायची आहे, साखरेनं ग-, खूप छान टेस्ट येणार आहे. त्यानंतर पाणी हे छान उकळू घे द्यायचं. मस्त असं पाणी उकळलं की लगेचच आपण जे रवा, टोमॅटो आणि बटाटा घातलेलं जे काही मिश्रण आहे, जे काही मिस मिक्सरला आपण फिरवून घेतलेलं आहे ते सगळं मिश्रण यामध्ये मिक्स करायचं. अगदी थोडं थोडं मिक्स करायचं, अजिबात गाठी गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. आणि त्यानंतर एकसारखं हे परतवायचं. आता एकसारखं परतवत असताना तुम्ही इथं बघू शकता हे मिश्रण थोडंसं पातळ वाटतं.
पण काही हरकत नाही, कारण हे मिश्रण जेव्हा आपण वाफवतो तेव्हा हे घट्टसर होऊन येतं. आता काय करूया, ह्यावरती एक झाकण ठेवूया, म्हणजे छान मिश्रण हे काय होईल, वाफवलं जाईल, म्हणजे छान रवा फुलला जाईल. आता थोड्या वेळासाठी मी काय केलं होतं, एखादा मिनिट आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं, लगेच झाकण काढायचं आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता रवा पूर्ण छान फुलला गेलेला आहे. मस्त असा रवा फुलला गेला की आपले हे स्नॅक्स जे बनणार आहेत ते अतिशय सुंदर आणि क्रिस्पी बनणार आहेत. चला तर त्यानंतर आपण यामध्ये आणखीन काही तुम्हाला तीळ वगैरे हवे असतील तर ते देखील टाकू शकता. मी आता थोडीशी वरून कोथिंबीर टाकलेली आहे, चाट मसाला एक चमचाभर टाकलेला आहे, तिथं व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. आता त्यानंतर आपण काय करायचं, हे मिश्रण गॅसवरून उतरून घ्यायचं आणि त्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. म्हणजे एकदमच थंड करत बसायची काही गरज नाही, लगेचच आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊ शकतो. आता काय करूया, थोडंसं मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हा जो गोळा आहे तो एकजीव करून घ्यायचा, म्हणजे छान त्याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं, छान गोळा बनवून घ्यायचा, म्हणजे रोल बनवून घ्यायचा. आणि छान असं रोल बनवून आपण काय करायचं, एक छोटे छोटे ह्याचे गोळे बनवून घ्यायचे. आता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने असे ह्याचे गोळे बनवायचे. गोळे बनवत असताना आपण काय करायचं, असा हा गोळा बनवला की मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, आपल्या बोटाच्या साहाय्याने काय करायचं, थोडंसं त्याला छिद्र पाडून घ्यायचं. बघू शकता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, अशा पद्धतीने याला एक छिद्र पाडून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपण हे सगळे काय करायचे, असे हे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आणि मध्ये एक त्याला आपण काय करायचं, थोडंसं प्रेस करायचं आणि त्यानंतर असे हे छान आपण हे स्नॅक्स बनवून घ्यायचे. बघू शकता अतिशय सुंदर असे हे स्नॅक्स दिसतात आणि अशा पद्धतीने इथे सगळे आपण हे स्नॅक्स असे बनवून घेतलेले आहेत. आता काय करूयात, लगेचच आपण हे तळून घेऊयात. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि छान कडकडीत एकदम तेल गरम करायचं आहे, गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण हे जे स्नॅक्स बनवून घेतलेले आहेत ते एक एक करून सोडून द्यायचे आणि त्यानंतर आपण एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. लक्षात ठेवा, इथं पहिल्यांदा आपण हा गॅस जो असतो तो पूर्ण काय करायचा आहे, मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर थोड्याशा आपण जेव्हा हे स्नॅक्स सोडतो तेलामध्ये तेव्हा थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की त्यानंतरच आपण काय करायचं आहे, उलटपालट करायचं आहे. एकदम त्यामध्ये आपण उलतन वगैरे किंवा झारा वगैरे घालायचा नाही, कारण काय होईल, ते जे स्नॅक्स असतात ते काय होतात, थोडेफार तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे लगेचच झारा लावायचा नाही. बघू शकता अजिबात कुठे काही ते जे आपण स्नॅक्स बनवलेले आहेत ते तुटलेले नाहीत किंवा तेलामध्ये फिसकटलेले नाहीत. अतिशय सुंदर असे स्नॅक्स बनलेले आहेत. म्हणजेच काय, आपण जेव्हा रवा हा उकडून घेत होतो म्हणजे शिजवून घेत होतो तेव्हा आपलं हे जे प्रमाण आहे ते पाण्याचं वगैरे ते अगदी परफेक्ट आहे. त्यामुळेच आपले हे स्नॅक्स जे बनलेले आहेत ते अतिशय सुंदर असे हे स्नॅक्स बनलेले आहेत. बघू शकता अगदी मस्त आणि भन्नाट चवीचे इथं स्नॅक्स हे बनवून तयार झालेले आहेत. आपली मुलं जर काही बाहेरचं जास्त पदार्थ खात असतील म्हणजे कुरकुरे वगैरे, तर असे हे पदार्थ म्हणजे उपमा वगैरे जर खात नसतील आणि जास्त स्नॅक्स जर बाहेरचे खात असतील तर असे हे स्नॅक्स तर तुम्ही घरी बनवून देऊ शकता. म्हणजे अगदी रव्यापासून फक्त एक वाटी रवा, टोमॅटो आणि यामध्ये आपण जे काही वापरलेलं आहे ते म्हणजे बटाटा, कारण बटाट्याचे पदार्थ तर लहान मुलांना अगदी जास्तच प्रमाणात आवडतात, मग त्यामुळे बटाट्याचा तर हा असा हा खमंग आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत आतून अगदी जाळीदार असा हा स्नॅक्स तर जरूर बनवून द्या आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तुम्ही इथं ह्याचा आवाज देखील ऐकू शकता, अतिशय कुरकुरा असा हा आवाज तुम्ही पाहू शकता, म्हणजे किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे कुरकुरे बनलेले आहेत तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण बटाटे वापरलेले आहेत, टोमॅटो वापरलेला आहे, त्यामुळे तर त्याची चव अतिशय अप्रतिम आणि भन्नाट चवीचे हे कुरकुरे बनून तयार होणार आहेत. यातलाच तुम्हाला एक स्नॅक्स मी फोडून देखील दाखवते. बघू शकता किती जाळीदार आणि क्रिस्पी असा हा स्नॅक्स झालेला आहे. हा स्नॅक्स तुम्ही सॉस बरोबर देखील सर्व करू शकता किंवा असंच जरी खायला जर मुलांना दिला तरी देखील चालू शकतं. चला तर असा हा रव्यापासून आणि टोमॅटो बटाट्यापासून हा स्नॅक्स कसा वाटला ते कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि कोल्हापुरी तडका या चॅनेलला जरूर भेट द्या आणि वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या.